नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. वाढीव पेन्शन बाबत बैठकीतून आली मोठी बातमी. पेन्शन धारकांसाठी कोणती बातमी आली आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्ती निधी व्यवस्थापक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अंतर्गत संघटनेच्या कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत पेन्शनधारकांनी मंगळवारी त्यांची किमान मासिक पेन्शन 7,500 रुपये वाढवण्याच्या मागणीसाठी उपोषण करण्याची धमकी दिली. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOच्या कर्मचारी निवृत्त वेतन योजना 95 अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना सप्टेंबर 2014 मध्ये लागू केलेल्या नियमानुसार किमान मासिक पेन्शन रुपये 1000 मिळते. समितीने मंगळवारी जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कर्मचारी पेन्शन योजना 95च्या राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली पेन्शनधारक किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय राजधानीतील जंतर मंतर येथे दुसरे बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. 7,500 रुपये सह विविध लाभांची मागणी केली जाईल. केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी आश्वासन देऊनही त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याचे समितीने म्हटले आहे. पेन्शनधारकांची माहिती मागवली जात आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला 1.5 वर्ष उलटून गेल्यानंतरही निवृत्ती वेतनधारकांचा डेटा केवळ वाढीव निवृत्ती वेतनासाठीच मागवला जात आहे. आता EPFOने 2024 पर्यंत वेळ मागितला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणखी एक वेळ कधी मागणार याची शाश्वती नसल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. EPFOने आतापर्यंत 4 वेळा मुदतवाढ मागितलेली आहे. उच्च निवृत्ती वेतन संदर्भात नवीन कायदा. या दिरंगाईमुळे आगामी काळात आमच्या वाढीव पेन्शनचे काय होणार याबाबत विद्यमान पेन्शनधारक व इतर कर्मचाऱ्यांवर ताण आहे. एम्प्लॉईज पेन्शन स्कीम 95 आता तर सध्या केंद्र सरकार पुन्हा सत्तेवर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य होणार नाही आणि वाढीव पेन्शन न देण्याच्या बाबत केंद्र सरकार नवा कायदा आणणार असल्याची चर्चा सुरू आहे. EPS 95 निवृत्ती वेतन वाढ केंद्र सरकारने खुद्द पेन्शन योजना बंद केली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सेवानिवृत्त निवृत्ती वेतनधारक श्री नामदेव म्हणाले की सध्याचे केंद्र सरकार आणि त्यांचे काही गोरखधंदे पाहिल्यापासूनच पेन्शन योजनेच्या विरोधात आहे. त्यांचा मार्ग असेल तर पेन्शन बंद करावी. निवृत्तीवेतन ही उपकार आहे असे त्यांचे नेहमीचे मत होते. त्यामुळे निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन देण्याची गरज नाही. अशाच वादांमुळे जुनी पेन्शन बंद झाली, सैन्यातील पेन्शनही बंद झाली. यावेळी केंद्र सरकार पुन्हा सत्तेत आली आहे. सर्व कर्मचारी पेन्शन योजना 95 योजना बंद करू शकते. पेन्शनधारक केंद्र सरकारला धडा शिकवतील.
पेन्शनधारकांच्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर केंद्र सरकारकडून पेन्शनबाबत देण्यात येत असलेला ताण लक्षात घेऊन यावेळी पेन्शनधारकांची फौज केंद्र सरकारला धडा शिकवेल असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्याअंतर्गत ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकार आणि त्यांच्या विभागांकडून कसा छळ केला जात आहे हे सांगत आहे. केंद्र सरकार अधिक पेन्शन देण्याच्या मनस्थितीत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.